नमस्कार, आज आपण बघणार आहोत काही गिफ्टिंगसाठी नेकलेसेस. तुम्ही पण वेअर करू शकतात आणि तुम्ही ॲज अ गिफ्ट म्हणून पण देऊ शकतात, अगदी रिजनेबल प्राईसमध्ये, ते पण फक्त फक्त 150 रुपयामध्ये. ओके, खूप सुंदर सुंदर Necklace आहेत. सो आपण वन बाय वन सर्व बघून घेऊया. हा बघा, हा मस्त असा गोल्डनमध्ये आहे, गोल्डन कॉम्बिनेशन मल्टी कलरमध्ये. ओके, विथ इयरिंग्स येणार आहे, फक्त 150 रुपये. सेम पॅटर्नमध्ये आपल्याकडे सिल्वरमध्ये सुद्धा अवेलेबल आहे विथ इयरिंग्स. छान असे क्यूट असे इयरिंग्स पण आहेत. सो दोन्ही पॅटर्न सेम आहेत, एक आहे सिल्वरमध्ये, एक आहे मल्टीमध्ये. ओके, त्याच्यानंतर पुढचा आपण Necklace बघणार आहोत गोल्डनमध्ये, थोडंसं ट्रेडिशनल लुकमध्ये जाणार आहे. ह्याची पण प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त 150 रुपये. आणि हो, ह्यातला गोल्डन दाखवायचा तर राहूनच गेला, सेम पॅटर्नमध्ये गोल्डनसुद्धा अवेलेबल आहे आपल्याकडे. सो तुम्ही हा कशावरतीही मॅच करू शकता. त्यानंतर आपल्याकडे दुसरा Necklace जो आहे तो असा ग्रीनमध्ये आहे. सुंदर आहे की नाही ग्रीन कलर, आणि सेम पॅटर्नमध्ये आपल्याकडे मल्टी कलरसुद्धा अवेलेबल आहे. सो वाट कसली बघतात, पटापट स्क्रीनशॉट काढा आणि बुक करा. आणि नेक्स्ट Necklace तुम्ही बघू शकता, छान असे झुमके दिलेले आहेत. यामध्ये सुद्धा आपल्याकडे गोल्डन कलर अवेलेबल आहे. ओके, सो पटकन स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सअप करायचं आहे 9920236914 या नंबरवर. Thank you so much.